जम्मू विभागाला दहशतवाद्यांनी गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष्य केल्याची माहिती सुरक्षा अधिकाऱ्यांनी सोमवारी दिलेली होती. तर जम्मू विभागामधील 10 पैकी 8 जिल्ह्यांना दहशतवादाची झळ बसलेली असून त्यामध्ये एकूण 44 जण ठार झालेले आहेत. वर्षभरामध्ये एकूण 18 सैनिक शहीद झाले आणि 13 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यामध्ये यश आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्याशिवाय या हल्ल्यामध्ये सामान्य नागरिकांना देखील आपले प्राण गमवावे लागले आहेत. तिकडे जम्मू काश्मीरमधल्या बांदीपोरामधील नागमार्ग भागामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली आहे. दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केल्यानंतर आपल्या भारतीय जवानांनीही त्यांना जोरदार उत्तर दिलेलं आहे. भारतीय लष्करानं आपल्या एक्स अकाउंटवरून दहशतवाद विरोधातील कारवाईची माहिती दिलेली होती. तर या एक्स पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते देखील आपण पाहूयात. 12 नोव्हेंबर 2024 रोजी दहशतवाद्यांच्या उपस्थितीबाबत विशिष्ट गुप्तचर यंत्रणांकडून माहिती मिळाली होती. भारतीय लष्कर आणि जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी बांदीपोरामधील नागमार्ग सामान्य भागात संयुक्त ऑपरेशन सुरू केलं. दक्ष जवानांनी संशयास्पद हालचाली पाहिल्या आणि त्यांना आव्हान दिल्यावर दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केलेला आहे. आपल्या सैन्यानंही त्यांना प्रभावीपणे प्रत्युत्तर दिलंय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.